नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत येत्या विधानसभेला मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार उभे करण्याचं त्या ठिकाणी ठरवणार आहेत किंवा ते उमेदवार उभे करणार आहेत, तशा पद्धतीने सगळी तयारी सुरू आहे. आपण नुकतंच पाहिलेलं आहे की महाराष्ट्रातील मराठा मतदार हा अत्यंत प्रभावी असलेला मतदार आहे आणि तो निर्णायक भूमिकेमध्ये नेहमी असतो आणि मराठा मतदारांचा कौल ज्याच्याकडे असतो तिकडे त्या ठिकाणी जो उमेदवार आहे तो निवडून येत असतो, हे आपण पाहिलेलं आहे. त्याचं एक ताजं उदाहरण तुम्हाला सांगतो. लोकसभेच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्या निवडणुकांचे निकाल तुम्ही जर पाहिले तर इथं तुम्हाला मराठा मतदार हा किती निर्णायक आहे हे लक्षात येईल आणि विधानसभेला देखील त्याच भूमिकेमध्ये तो मतदार असणार आहे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटलांनी असे ठरवलेले आहे की आता आपल्याला उमेदवार उभे करण्याची वेळ आलेली आहे आणि त्या पद्धतीने 29 ऑगस्टला तो ते निर्णय घेणार आहेत. परंतु त्यांनी सगळी तयारी जी आहे ती सुरू केलेली आहे आणि त्यांनी आता त्यांच्याकडं अनेक जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना बोलावलेलं आहे. आपण पाहिलेलं आहे की त्यांच्याकडं प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे इच्छुक उमेदवारांची आणि ते आता या सगळ्यांची छाननी करत आहेत, कुठल्या मतदारसंघातून कोणाला त्या ठिकाणी उभं करायचं. जरी निर्णय ते हा प्रत्यक्ष 29 तारखेला म्हणजे 29 ऑगस्टला घेणार असले तरी त्यांनी तयारी ऑलरेडी सुरू केलेली आहे. म्हणून आपल्याला हे पाहणं गरजेचं आहे की मनोज जरांगे पाटलांनी जर उमेदवार उभे केले तर त्या ठिकाणी त्यांचं गणित विधानसभेचं काय असणार आहे आणि कशा पद्धतीने हे सगळं ते मॅनेज करणार आहेत. कारण त्यांनी आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे लोकसभेचा जो अनुभव आहे, या अनुभवावरून त्यांच्या असं लक्षात आलेलं आहे की ही जी गोष्ट आहे उमेदवार उभे करण्याची, जर समाजाची इच्छा असेल तर ती त्या ठिकाणी शक्य होऊ शकते किंवा त्याला यश मिळू शकतं. कारण आपण पाहिलेलं आहे की मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत किंवा त्यांचं जे म्हणणं आहे आता सरकार ऐकून घेत नाही किंवा सरकार त्या पद्धतीनं प्रतिक्रिया किंवा जो रिस्पॉन्स आहे तो देत नाही आणि त्यांच्या मागण्या मान्य होत नाही, म्हणून त्यांना हा निर्णय घ्यावा लागतो हे ते वारंवार सांगत आहेत. आणि 29 तारखेपर्यंत देखील त्यांनी वेळ असल्याचं सांगितलेलं आहे. आपण आत्ताच त्यांनी ज्या मुलाखती दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये हे सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. मित्र हो, याच्यामध्ये जर त्यांनी उमेदवार उभे केले तर त्यांचं गणित काय असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपण पाहिलेलं आहे लोकसभेमध्ये निर्णायक मतदार हा मराठा समाज जो आहे किंवा मराठा मतदार तो ठरलेला आहे. अनेक नेत्यांनी हे मान्य केलेलं आहे आणि आता ज्या काही लोकसभेला उमेदवार निवडून आलेले आहेत त्याचा जर आपण आढावा घेतला तर याच्यामध्ये बहुसंख्य मराठा असलेले उमेदवार तुम्हाला पाहायला मिळतात. परंतु हे उमेदवार देखील मराठा समाजाची बाजू संसदेत मांडत नाहीत किंवा तशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यावरती ते बोलत नाहीत, म्हणून हा निर्णय त्यांना घ्यावा लागतो. म्हणून नंबर 1ला जर आपण पाहिलं या गणितामध्ये तर तो कोणता समाज असेल तो तो मराठा समाज आहे, कारण तो आज आंदोलकाच्या भूमिकेमध्ये आहे, तो रस्त्यावर उतरलेला आहे आणि त्यांना या सगळ्या गोष्टी ज्या घडत आहेत त्यांची प्रचंड अशी चीड आहे. आरक्षणाचं आंदोलन आहे, परंतु याच्यामध्ये इतरही अनेक प्रश्न दडलेले आहेत. याचा बारकाईनं जर अभ्यास केला तर ते आपल्या लक्षात येईल. म्हणून या गणितामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पहिला समाज कोणता असेल तर तो आहे मराठा समाज आणि तो एक निर्णायक समाजाच्या भूमिकेमध्ये, निर्णायक मतदाराच्या भूमिकेमध्ये आज असलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून या गणितामध्ये सर्वात प्रथम जो ज्या घटकाचं महत्त्व आहे किंवा जो घटक या ठिकाणी निर्णायक भूमिकेत असणार आहे तो आहे मराठा. आणि मराठा समाज हा महाराष्ट्रातील बहुसंख्य असलेला समाज आहे. खूप मोठ्या प्रमाणावर मराठा समाजाची संख्या आहे. कोणत्याही मतदारसंघात आपण जर गेलो तर तिथं आपल्याला हे मराठा समाज असलेला किंवा मराठा उमेदवार, मराठा मतदार असलेले आपल्याला पाहायला मिळतात. नंबर 2 या ठिकाणी एक महत्त्वाचा समाज म्हणून धनगर समाजाकडं पाहिलं जातं आणि धनगर समाजाची जी मागणी आहे त्यांची देखील आरक्षणाची मागणी आहे. 2014च्या निवडणुकापूर्वी त्यांना असं सांगण्यात आलेलं होतं की आम्ही या ठिकाणी सत्तेवर आल्यानंतर तुमची जी मागणी आहे ती आम्ही मान्य करू, परंतु आता 10 वर्ष झालेली आहेत, होऊन गेलेली आहेत, परंतु त्यांची मागणी मान्य झालेली नाही. परंतु या मागणीला मनोज जरांगे पाटलांचा सुरुवातीपासून पाठिंबा आहे. म्हणजे सुरुवातीपासूनच आम्ही धनगर आरक्षणाच्या पाठीमागे आहोत आणि जाहीर भूमिका ही मनोज जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. म्हणून मोठा जो वर्ग आहे किंवा धनगर जो समाज आहे हा महाराष्ट्रातील 2 नंबरचा अतिशय महत्त्वाचा समाज किंवा मतदार असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यांची मते देखील निर्णायक या ठिकाणी असतात. म्हणून हा मतदार देखील मनोज जरांगे पाटलांकडे आशेतून पाहत आहे की आपला जो प्रश्न आहे तो या ठिकाणी मनोज जरांगे पाटील सोडवू शकतात, म्हणून त्यांना आपण पाठिंबा दिला पाहिजे. हा नंबर 2चा समाज असलेला या ठिकाणी गृहीत धरला जातो. आज आपल्याकडं फिक्स आकडे जरी नसले, एक्झॅक्ट किती संख्या हे जरी नसलं तरी एक ढोबळ मानानं हे मोठे समाज आहेत आणि ते आपण गृहीत धरलेले आहेत. आणि त्यांच्याबद्दलची मनोज जरांगे पाटलांची आणि हे जे आंदोलन करते आहेत किंवा आंदोलनातील लोक आहेत, सामान्य मराठा आहेत, त्यांची भूमिका काय आहे हे आपण लक्षात घेतलेलं आहे किंवा ते आपण पाहत आहोत. तर याच्यामध्ये भूमिका काय आहे तर आमचा धनगर आरक्षणाला संपूर्ण पाठिंबा आहे, एवढंच नाही तर वेळ आली तर मी धनगर आरक्षणासाठी लढेल असं देखील जाहीररित्या स्टेजवरनं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. म्हणून हा जो समाज आहे हा समाज देखील यांच्यासोबत येऊ शकतो किंवा त्यांच्यासोबत तो आहे असं आपल्याला मानायला काहीच हरकत नाही. आपण पाहिलेलं आहे जाहीर पाठिंबा त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. नंबर 1चा समाज मराठा आहे, नंबर 2 धनगर समाज आहे, अतिशय महत्त्वाचा निर्णायक भूमिकेमध्ये असतो. आता तिसऱ्या क्रमांकाचा किंवा तिसरा महत्त्वाचा समाज या महाराष्ट्रातील कोणता असेल तर तो आहे मुस्लिम समाज. आणि आपण पाहिलेलं आहे की मुस्लिम समाजाची हेळसांडी वारंवार शासनानं त्या ठिकाणी केलेली आहे. त्यांना देखील ज्या गोष्टी त्यांच्या मागण्या आहेत त्या मान्य होत नाहीत, त्यांचं आरक्षण देखील त्या ठिकाणी मान्य होत नाही आणि प्रचंड अशा समस्या मुस्लिम समाजात देखील आहेत. आणि म्हणून सामान्य मुस्लिम जे आहेत त्यांना असं वाटतं की आपल्या समस्या जर सोडवून घ्यायच्या असेल तर मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभं राहणं आवश्यक आहे. म्हणून हा समाज देखील सुरुवातीपासून मनोज जरांगे पाटलांबरोबर आहे आणि वारंवार त्यांनी सांगितलेलं आहे की आमचं गावगाड्यामध्ये धकत नाही, आम्हाला हे जे बारा बलुतेदार आहेत किंवा मुस्लिम आहेत किंवा इतर जातीचे लोक आहेत किंवा इतर धर्माचे लोक आहेत त्यांच्याकडे आम्हाला जावं लागतं आणि त्यांना देखील आमच्याकडं यावं लागतं. हे जे काही चाललेलं आहे, हे ध्रुवीकरण जे चाललेलं आहे हे राजकीय पातळीवरती चाललेलं आहे, परंतु गावगाड्यामध्ये गावामध्ये स्थानिक पातळीवरती आम्ही एकच आहोत असं वारंवार मनोज जरांगे पाटील सांगत आहेत. आणि आमच्यामध्ये कुठलेही मतभेद नाहीत, आमच्यामध्ये कुठलेही भांडण नाही असं देखील त्या ठिकाणी ते सांगत आहे. आणि हे वस्तुस्थिती आहे, हे खरं आहे, हे सत्य आहे. गावात गेल्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळतं की सगळेच समाज आज देखील एकोप्यानं राहतात आणि हीच मोठी ताकद या आंदोलनाची असलेली आपल्याला पाहायला मिळते.
मराठा समाज प्रत्यक्ष जरी रस्त्यावरती उतरलेला असला तरी त्यांच्या पाठीमागं जी ताकद आहे ही इतर समाजाची देखील आहे आणि इतर समाजाला देखील मराठा समाजाबद्दल सहानुभूती आहे की यांचे जे प्रश्न आहेत हे अतिशय गंभीर आहेत आणि इतक्या मोठ्या संख्येनं असलेला समाज जर त्याचा प्रश्न सुटत नसेल तर लहान असलेल्या समाजाचं काय असा प्रश्न देखील त्यांच्या मनात येतो आणि म्हणून त्यांना असं वाटतं की आपण यांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे आणि आपले प्रश्न देखील सोडून घेतलं पाहिजे. तिसरा महत्त्वाचा समाज हा त्या ठिकाणी मुस्लिम समाज आहे, म्हणून यांची जी मोठ आहे ते बांधणं चालू आहे आणि मुस्लिम समाजाचे अनेक नेते जे आहेत ते मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये मग ओवैसी असो किंवा इम्तियाज जलील असो, हे जे मोठे नेते आहेत हे देखील मनोज जरांगे पाटलांचं जे नेतृत्व आहे त्याला मान्यता देताना आपल्याला दिसत आहेत. आणि आपण नुकतंच पाहिलेलं आहे की इम्तियाज जलील यांनी स्पष्टच सांगितलेलं आहे किंवा ते मान्य केलेलं आहे की त्यांचा जो पराभव झालेला आहे, त्यांचा लोकसभेतील हा पराभव मराठा मतदारांमुळे किंवा मराठा मतदार हे निर्णायक ठरलेले आहेत त्यांच्या त्या ठिकाणी जी लोकसभा कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्यामध्ये, म्हणून हे त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं त्यांनी देखील मराठा समाज हा आपल्याकडं आला पाहिजे आणि आपल्याला मान्यता मिळाली पाहिजे असं त्यांना वाटतं आणि म्हणून ते यांच्या सोबत आहेत. ओवैसी देखील त्या ठिकाणी सोबत आहे आणि अनेक जे स्थानिक पातळीवरचे मुस्लिम नेते आहेत ते डायरेक्ट मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सहभागी असलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून मनोज जरांगे पाटील वारंवार सांगतात की मुस्लिम समाजाचे प्रश्न देखील मी सोडवेन विधानसभेमध्ये जर गेलो तर आणि तशी जर वेळ आली तर, म्हणून हा समाज देखील त्यांच्यासोबत आहे. हा तिसरा महत्त्वाचा समाज महाराष्ट्रातील आहे. त्यानंतर चौथा महत्त्वाचा जो समाज आहे तो आहे दलित समाज आणि कायमच सुरुवातीपासूनच दलित समाज हा मनोज जरांगे पाटलांच्या मागे आणि या एकूणच आंदोलनाच्या मागे असलेला आपल्याला पाहायला मिळतो. सामान्य दलित जे असतील, गावगाड्यातील जे दलित असतील, हे सगळे या मराठ्यांबरोबर आहेत, कारण त्यांना जो व्यवहार आहे तो तिथं करावा लागतो, त्यांना एकत्र त्या ठिकाणी राहावं लागतं आणि त्यांना दूर जाऊन चालत नाही. म्हणून ही जी सगळी मोठ आहे ही यशस्वी होण्याची शक्यता आहे आणि ती होईलच असे गणित त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये ही मोठी क्रांती येऊ घातलेली आहे आणि ती होण्याची शक्यता आहे. 29 तारखेला याचा उलगडा आपल्याला होणार आहे, त्यावरती आपलं बारकाईनं लक्ष देखील असणार आहे. हा चौथा जो महत्त्वाचा समाज आहे तो दलित समाज आहे आणि तो मनोज जरांगे पाटलांबरोबर आहे. आपण जर पाहिलं तर प्रकाश आंबेडकरांची किंवा माननीय बाळासाहेबांची जी भूमिका आहे ती सुरुवातीला जी आहे ती मनोज जरांगे पाटलांबरोबर होती किंवा मराठा समाजाच्या ते मागे होती आणि अनेक वेळा त्यांनी हे जाहीररित्या स्टेजवरून सांगितलेलं आहे. परंतु आता जरी त्यांची भूमिका बदललेली असली तरी मनोज जरांगे पाटील त्यांच्याविरुद्ध चिकार शब्द देखील काढत नाहीत. पत्रकार त्यांना वारंवार प्रश्न विचारतात, परंतु मनोज जरांगे पाटील नेहमी म्हणतात की प्रकाश आंबेडकर किंवा माननीय बाळासाहेब आंबेडकर जे आहेत ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत आणि त्यामुळं त्यांचा आमच्या मनामध्ये आदरच आहे, आम्ही त्यांचा आदरच करतो आणि तो आदर कायमच करत राहू, कारण ते वंचितांचा बहुजनांचा आवाज आहेत आणि महाराष्ट्रामध्ये त्यांच्या भूमिकेला अतिशय महत्त्व आहे. हे सगळं मनोज जरांगे पाटील सांगत असतात.
प्रकाश आंबेडकरांनी जरी भूमिका बदललेली असली आणि आज जरी ते डायरेक्ट हे जे मराठा आंदोलन आहे त्याच्या पाठीमागे उभं नसले तरी हे मनोज जरांगे पाटलांचे शब्द आहेत की आमच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल आदर आहे आणि एक दिवस आमचा देखील आवाज हे प्रकाश आंबेडकर होतील असं ते स्पष्टपणे सांगतात. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की जे सामान्य दलित आहेत ते आज आपल्याला जे मनोज जरांगे पाटील किंवा हे मराठा आंदोलन आहे त्याच्या पाठीमागं असलेला पाहायला मिळतो. राजरत्न आंबेडकर असोत किंवा दीपक केदार साहेब असोत, ही सगळी जी नेते आहेत दलित नेते आज जाहीररित्या मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभे असलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि ते जाहीररित्या भूमिका घेतात. अनेक जे स्थानिक पातळीवरचे दलित नेते आहेत ते मनोज जरांगे पाटलांना या 14 ते 20 ऑगस्टच्या दरम्यान भेटलेले आहेत. वेगवेगळ्या मतदारसंघातील आढावा त्यांनी त्यांना सादर केलेला आहे. याचाच अर्थ असा आहे की मोठ्या संख्येनं हा दलित समाज देखील मनोज जरांगे पाटील आणि एकूणच या आंदोलनाच्या मागे उभा आहे आणि त्यांना एक आशा आहे, त्यांना एक त्या ठिकाणी असं वाटतं की आपल्या ज्या मागण्या आहेत किंवा आपली जी त्या ठिकाणी ही सगळी फरफट चाललेली आहे ती थांबवण्याची शक्ती या आंदोलनामध्ये आहे आणि ते नक्कीच होईल. त्यानंतर जो मायक्रो OBC आहे किंवा इतर जे घटक आहेत, मग कैकाडी असेल, बंजारा असेल किंवा बारा बलुतेदार असतील, राजपूत असतील, यांना देखील असं वाटतं की आपले प्रश्न या माध्यमातून आपण सोडवू शकतो. नुकतीच या ठिकाणी लक्ष्मण माने यांनी एक मुलाखत दिलेली आहे आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी मनोज जरांगे पाटलांचं जाहीररित्या समर्थन केलेलं आहे. फक्त त्यांचं म्हणणं असं आहे की जे ओबीसींचं ताट आहे त्याच्यामध्ये तुम्ही येऊ नका, ही त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. परंतु मनोज जरांगे पाटील हा एक सामान्यांचा, बहुजनांचा आवाज आहे ही मात्र त्यांनी मान्य केलेलं आहे. याचाच अर्थ असा आहे की अनेक नेते आता जसजशी विधानसभा जवळ येत आहे तसतसं त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं जे निर्णायक भूमिका आहे किंवा मनोज जरांगे पाटलांचं जे एकूणच त्या ठिकाणी गणित आहे त्याला पाठिंबा देत असताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण जर लक्षात घेतल्या तर याच्यातून एक मोठा बदल महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो आणि अशा प्रकारचे गणित निर्माण होऊ शकतं. म्हणून बाकी जे इतर समाज आहेत त्यांनी देखील ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, तिसऱ्या क्रमांकाचा मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, इतर मायक्रो OBC असतील किंवा इतरही जे घटक असतील, ह्या सगळ्यांनी मनोज जरांगे पाटलांना आणि त्यांच्या आंदोलनाला त्या ठिकाणी पाठिंबा दिला पाहिजे. आणि आपले उमेदवार जे विस्थापित आहेत, बघा प्रत्येक जातीमध्ये प्रस्थापित त्या ठिकाणी आहेत, परंतु जे विस्थापित आहेत यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे अशी भूमिका मनोज जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. त्याचबरोबर पुढं त्यांच्या गणितामध्ये येतो शेतकरी, मध्यमवर्ग आणि इतर जे अनेक समाज घटक आहेत त्यांचे असलेले प्रश्न. त्यांनी नुकतंच सांगितलं की जे STचे कर्मचारी आहेत, ST म्हणजे स्टेट ट्रान्सपोर्ट, म्हणजे जे बसचे ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, हे देखील त्यांना भेटलेले आहेत की त्यांना सुद्धा वाटतं की आपल्या समस्या त्या ठिकाणी सुटल्या पाहिजे. असे अनेक वर्गांच्या समस्या आहेत आणि म्हणून या आंदोलनाला एक मोठं जन आंदोलनाचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे. आणि त्यांचा जो जर ठरलं त्यांचं उमेदवार उभे करायचं तर हा फॉर्म्युला 100% यशस्वी होण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रातून ही उलथापालथ संपूर्ण देशात देखील जाणार आहे. म्हणून आपण याचा गांभीर्यानं विचार केला पाहिजे आणि सगळ्यांनी त्या ठिकाणी एकत्र राहिलं पाहिजे आणि या आंदोलनाला बळ दिलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांचं विधानसभेतलं गणित हे आहे आणि ह्याच गणितावरती त्या ठिकाणी त्यांनी आपली एकूणच जी राजकारणाची भूमिका आहे ती मांडलेली आहे. तर अशा पद्धतीनं त्यांना या विधानसभेमध्ये नक्कीच यश त्या ठिकाणी मिळणार आहे, 100% यश मिळणार आहे. परंतु तो निर्णय प्रत्यक्षरित्या किंवा तो जो आहे ज्याला आपण फॉर्मली म्हणतो तो 29 तारखेला ते घेणार आहेत. तर अशा पद्धतीने हे गणित असणार आहे. यावरती तुम्हाला काय वाटतं कृपया कमेंट करून खाली कळवा. इतरही तुमच्या काही समस्या असतील तर त्याही तुम्ही त्या ठिकाणी कळवू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.